नमस्कार मंडळी, MahsulShahi YouTube चॅनलच्या या खास भागात तुमचं सगळ्यांचं स्वागत. आज आपण बोलणार आहोत सामान्य नागरिक आणि आपल्या शेतकरी बांधवांसमोर येणाऱ्या एका मोठ्या प्रश्नाबद्दल, दिवाणी न्यायालय आणि तिथली प्रक्रिया. अनेकांना वाटतं की कोर्ट कचेरी म्हणजे नको तो व्याप. अशीच एक गोष्ट आठवते भाऊ नावाची. बिचारे जमिनीच्या वादात इतके अडकले होते, काय ती कागदपत्रांसाठीची धावपळ, तारखांचं टेन्शन, वकिलांची फी, सगळं अगदी डोक्याला ताप. पण योग्य वेळी मार्गदर्शन मिळालं आणि भाऊंनी लढाई जिंकलीच. तर भाऊंसारखेच प्रश्न आपल्या मनात पण असतील, हो ना? म्हणूनच आज आपल्या महसूलशाहीच्या प्रेक्षकांनी विचारलेले 10 महत्त्वाचे प्रश्न आपण घेणार आहोत आणि त्याची उत्तरं देणार आहेत आपले आजचे तज्ज्ञ. पण त्याआधी एक छोटीशी आठवण, अशीच कामाची माहिती नेहमी मिळत राहावी यासाठी MahsulShahi चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर स्वागत करूया आपल्या आजच्या तज्ज्ञांचं. नमस्कार.
नमस्कार.
तर पहिला आणि सगळ्यात जास्त विचारला जाणारा प्रश्न, दिवाणी न्यायालयात खटला कसा दाखल करतात? काय आहे नेमकी प्रक्रिया?
हो, प्रक्रिया तशी बघायला गेलं तर सरळ आहे. आपल्याला न्यायालयात एक लेखी अर्ज, म्हणजे कायदेशीर भाषेत त्याला दावा म्हणतात, तो दाखल करावा लागतो.
दावा.
अच्छा, हो. यात आपली नेमकी तक्रार काय आहे, मागणी काय आहे हे स्पष्ट लिहावं लागतं. यासोबत जमिनीचे कागदपत्र म्हणजे सातबारा, खरेदी खत वगैरे जोडावी लागतात.
आणि मग?
मग ठरलेली कोर्ट फी भरावी लागते. त्यानंतर न्यायालय समोरच्या पार्टीला म्हणजे प्रतिवादीला नोटीस पाठवतं आणि मग सुनावणीची प्रक्रिया सुरू होते.
बरं, प्रक्रिया तर कळली थोडक्यात. पण मग लगेच दुसरा प्रश्न येतो तो पैशांचा. वकिलाची फी किती असते साधारण? सामान्य माणसाला परवडते काही?
हा, खर्चाची चिंता तर असतेच. आता बघा, वकिलांची फी त्यांच्या अनुभवाप्रमाणे आणि केस किती गुंतागुंतीची आहे यावर बदलते. त्यामुळे एक ठराविक आकडा सांगणं कठीण आहे.
हो, ते तर आहेच.
पण फीबद्दल वकिलांशी बोलता येतं. आणि महत्त्वाचं म्हणजे जे आर्थिकदृष्ट्या थोडे कमजोर आहेत त्यांच्यासाठी सरकारची मोफत कायदेशीर मदत योजना पण आहे. त्याबद्दल आपण बोलू पुढे.
अच्छा, म्हणजे घाबरण्यासारखं नाहीये, पर्याय आहेत.
अगदी, पर्याय नक्की आहेत.
आता पुढचा मुद्दा, कागदपत्र. कोणती कागदपत्र लागतात नेमकी? इथे खूप लोकांचा गोंधळ उडतो.
हो, अगदी खरंय. मुख्यत्वे जमिनीच्या मालकी हक्काचे पुरावे लागतात. म्हणजे ताजा सातबारा उतारा, 8अ उतारा.
हो.
खरेदी केली असेल तर नोंदणी केलेलं खरेदी खत, वारस नोंदी असतील तर त्याचे कागद, वाटणी झाली असेल तर त्याचा दस्तऐवज, जमिनीचा नकाशा, हे सगळं महत्वाचं.
बर.
आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, फक्त कागद गोळा करून चालत नाही, ते अपडेटेड आहेत का, त्यात काही चूक नाही ना, हे बघणं खूप गरजेचं आहे. सातबारावरचा तो इतर हक्क रकाना नीट तपासायला हवा.
अगदी बरोबर. अनेकदा छोट्या गोष्टी राहून जातात. मंडळी, कोणाला असा अनुभव आलाय का कागदपत्रांच्या बाबतीत? कमेंटमध्ये सांगा. आता पुढचा प्रश्न, हे खटले किती काळ चालतात साधारणपणे?
हा हा वेळेचा प्रश्न सगळ्यात अवघड. याचं उत्तर देणं खरंच कठीण आहे.
हो का?
कारण केस किती किचकट आहे, किती साक्षीदार आहेत, कोर्टात किती केसेस पेंडिंग आहेत आणि दोन्ही बाजूचे लोक किती लवकर गोष्टी पूर्ण करतात या सगळ्यावरती अवलंबून असतं. काही केसेस लवकर म्हणजे काही महिन्यात पण निघतात, तर काहींना अनेक वर्ष लागतात. त्यामुळे वेळ नेमका सांगता येत नाही.
अच्छा, म्हणजे धीर धरावा लागतो.
हो, आणि प्रक्रिया वेळेत व्हावी यासाठी जागरूक राहावं लागतं.
आता जमिनीच्या वादात पुरावा म्हणून काय सादर करावं लागतं?
साधारणपणे तीन प्रकारचे पुरावे महत्वाचे ठरतात. पहिले म्हणजे कागदपत्र, जे आपण आत्ता बोललो त्याला म्हणतात दस्तऐवज पुरावा.
हो.
दुसरे म्हणजे तोंडी पुरावा, म्हणजे साक्षीदार, जे तुमच्या बाजूने येऊन साक्ष देतील.
आणि तिसरे?
तिसरे म्हणजे प्रत्यक्ष पाहणी अहवाल किंवा पंचनामा. खास करून जागेवर जाऊन काही तपासायचं असेल, बांधाचा वाद असेल तेव्हा हे लागतं. सरकारी मोजणीचा अहवाल पण खूप महत्वाचा पुरावा असतो.
बरोबर. आता इथे एक छोटीशी गंमत, एक मिनी क्विज प्रेक्षकांसाठी. तुम्हाला काय वाटतं, दिवाणी खटल्यासाठी वकील नेमणं कायद्याने बंधनकारक आहे का? काय वाटतं, हो की नाही? खाली कमेंट करून सांगा पटकन. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने करा, अशीच माहिती मिळत राहील. चला, पुढचा प्रश्न घेऊया. न्यायालयात मराठीतून कामकाज चालतं का? अनेकांना ही काळजी असते.
हो, नक्कीच चालतं. महाराष्ट्रातल्या बहुतेक सगळ्या तालुका आणि जिल्हा कोर्टात कामकाज मराठीतूनच चालतं.
अरे वा!
तुम्ही तुमचा दावा, जबाब, युक्तिवाद सगळं मराठीत करू शकता. भाषेची अडचण येत नाही अजिबात. गरज पडली तर न्यायालय दुभाषकाची मदत पण देतं.
ही खरंच खूप दिलासादायक गोष्ट आहे. आता मगाशी तुम्ही उल्लेख केला होता मोफत कायदेशीर मदतीचा, तर ती कुठे मिळते?
त्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात जिल्हा विधी सेवा प्राधिकरण असतं आणि तालुक्याच्या ठिकाणी तालुका विधी सेवा समिती असते.
अच्छा.
जे आर्थिकदृष्ट्या दुर्बळ आहेत, महिला, अनुसूचित जाती जमातीचे नागरिक, ज्येष्ठ नागरिक हे सगळे तिथे अर्ज करू शकतात. त्यांना मोफत सल्ला मिळतो आणि गरज असेल तर वकीलही दिला जातो.
ही माहिती खूपच उपयुक्त आहे. मंडळी, मोफत कायदेशीर मदतीबद्दल ऐकल्यावर याचा विचार कराल का? आता पुढचा प्रश्न, कोर्टाच्या बाहेर आपापसात तडजोड करून वाद मिटवता येतो का?
हो, नक्कीच येतो. आणि खरं तर हा एक खूप चांगला मार्ग आहे. न्यायालय स्वतःहून सुद्धा प्रकरण मध्यस्थीसाठी पाठवू शकतं.
मध्यस्थी म्हणजे मीडिएशन?
हो, बरोबर. तिथे एक त्रयस्थ आणि प्रशिक्षित व्यक्ती दोन्ही बाजूंचं म्हणणं ऐकून घेते आणि त्यांना समजुतीने तोडगा काढायला मदत करते. यात वेळ वाचतो, पैसा वाचतो आणि संबंध टिकायलाही मदत होते. लोक अदालत हा पण एक मार्ग आहे.
म्हणजे कोर्टाची पायरी चढायच्या आधी हे पर्याय तपासावेत.
अगदी.
आता शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा प्रश्न, शेतीची कामं सोडून प्रत्येक तारखेला कोर्टात हजर राहावं लागतं का?
नाही, तसं नाही. प्रत्येक तारखेला हजर राहायची गरज नसते, खास करून जर तुम्ही वकील नेमला असेल.
बरं.
वकील तुमची बाजू मांडू शकतात. फक्त जेव्हा तुमची साक्ष घ्यायची असेल किंवा काही महत्वाचा टप्पा असेल तेव्हा हजर राहावं लागू शकतं.
पण कामामुळे किंवा इतर अडचणीमुळे येता येत नसेल तर वकिलामार्फत कोर्टाला कळवता येतं. न्यायालय सहानुभूतीने विचार करतं.
हे ऐकून बरं वाटलं. आणि आता आपला शेवटचा 10वा प्रश्न. समजा निकाल आपल्या विरोधात गेला तर काय, अपील कसं आणि कधी करायचं?
खालच्या कोर्टाचा निकाल जर मान्य नसेल तर त्याविरोधात वरच्या कोर्टात म्हणजे वरिष्ठ न्यायालयात अपील करता येतं.
अच्छा.
निकालाची सर्टिफाईड कॉपी मिळाल्यापासून एका ठराविक मुदतीत, जी साधारणपणे 30 ते 90 दिवस असू शकते, केसप्रमाणे हे अपील करावं लागतं. त्याची पण एक प्रक्रिया आणि फीज असते. वकील तुम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन करतील.
खूपच छान. म्हणजे सगळे महत्त्वाचे प्रश्न कव्हर झाले असं वाटतंय. जाता जाता आमच्या प्रेक्षकांसाठी, सामान्य नागरिक आणि शेतकऱ्यांसाठी काही खास टिप्स द्याल का?
हो, नक्कीच. पहिली टीप, आपली सगळी कागदपत्र, विशेषतः जमिनीची, एका फाईलमध्ये व्यवस्थित ठेवा, अपडेटेड ठेवा. सातबारा, फेरफार, खरेदी खत, करपावत्या सगळ्याच्या प्रती काढून ठेवा.
याचं काय महत्त्व?
महत्त्व असं की ऐनवेळी धावपळ होत नाही, गोंधळ होत नाही. एका माणसाची केस फक्त वेळेवर कागद न सापडल्यामुळे लांबली होती. खूप मनस्ताप झाला होता त्यांना.
बरोबर आहे. दुसरी टीप?
दुसरी टीप, खर्चाची चिंता असेल तर अजिबात संकोच न करता जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाकडे जाऊन मोफत मदतीची चौकशी करा. अनेक लोकांना माहितीच नसते याबद्दल, पण हा हक्क आहे. आर्थिक ताण कमी होतो.
अगदी महत्त्वाचं. आणि तिसरी टीप?
तिसरी आणि माझ्या मते सर्वात महत्त्वाची, शक्य असेल तिथपर्यंत सामंजस्याने, चर्चेने किंवा मध्यस्थीने वाद मिटवण्याचा प्रयत्न करा. कोर्टात जाणं हा शेवटचा पर्याय ठेवा.
हो.
अनेकदा छोटे गैरसमज मोठे होतात. तडजोडीने वेळ, पैसा तर वाचतोच, पण मनशांती मिळते. शेजारी किंवा नातेवाईकांशी वाद कोर्टात नेण्यापेक्षा बोलून सोडवणं नेहमीच चांगलं.
अगदी मोलाच्या टिप्स, धन्यवाद. तर मंडळी, आज आपण पाहिलं की दिवाणी न्यायालयाची प्रक्रिया काय असते, खर्च, पुरावे, मराठी भाषेचा वापर, मोफत मदत आणि तडजोडीचे पर्याय काय आहेत. योग्य माहिती आणि तज्ज्ञांचं मार्गदर्शन असेल तर ही आव्हानं नक्कीच पार करता येतात. घाबरून जायचं काही कारण नाही. तुम्हाला अजून काही प्रश्न असतील किंवा पुढच्या आठवड्यात कोणत्या विषयावर चर्चा ऐकायला आवडेल, हे खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आम्ही तुमच्या प्रश्नांची उत्तरं तज्ज्ञांकडून आणण्याचा नक्की प्रयत्न करू. आणि हो, जाता जाता पुन्हा एकदा MahsulShahi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा हा भाग कसा वाटला हेही कमेंट करून सांगा. लवकरच भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत जय महाराष्ट्र.